आश्रयसिद्ध. आश्रयसिद्धाचं काय उदाहरण दिलं तर गगनारविंदम सुरभी अरविंदत्वात सरोजारविंदवत.
सूर्य सरोज.
याचं उदाहरण बघूया आपण इकडे. गगनारविंदम सुरभी, हेतू काय दिला? अरविंदत्वात. अरविंद म्हणजे काय? कमळ.
हम्म.
सरोजारविंदवत उदाहरण काय दिलं? सरोजारविंदवत. गगनारविंदम सुरभी अरविंदत्वात हेतू, अरविंदत्व हेतू, आणि सरोजारविंदवत, सरोजारविंद हे काय आहे?
सरोज अरविंद.
उदाहरण. आता गगनारविंद हा काय आहे इथे या उदाहरणात?
पक्ष.
गगनारविंद पक्ष आहे, पक्ष.
पक्ष.
ठीक. पक्षालाच दुसरं नाव आहे आश्रय. ठीक. पक्षालाच दुसरं काय नाव आहे? आश्रय.
आश्रय.
हाच इथं काय आहे? असिद्ध होतो, हे याच्यातनं कळणार. तर गगनारविंदम सुरभी, गगनारविंद म्हणजे काय? गगन म्हणजे आकाशातलं, अरविंद म्हणजे
आकाश. सूर्य. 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 अरविंद म्हणजे कमळ.
कमळ. आकाशातलं कमळ हे काय आहे?
सुरभी.
सुगंधित आहे.
हम्म.
आकाशात कोणतं कमळ उगवतं? अप्रसिद्ध.
हम्म.
हा आश्रयच काय आहे? असिद्ध आहे. त्यामुळे हे सगळं आम्ही तपासायला आता जाणारच नाही.
नाही.
काय झालं? दोष कुठे आला? इथे आला.
पक्षामध्ये.
पण नाव त्याचं आश्रयसिद्ध. हा जो पक्ष आहे, हा पक्ष, याला आश्रयसिद्धाला दुसरं नाव पक्षसिद्ध पण आहे.
आश्रय सिद्ध म्हणजे काय? नेमकं?
असिद्ध, असिद्ध म्हणजे त्याचा वस्तू म्हणून अस्तित्वच नाही आहे काही.
जे सिद्ध होऊ शकत नाही. हम्म.
जसं शशविषाण, सशाचं शिंग घेऊन या, अस्तित्वातच नाहीये.
हम्म. नाही.
तसं हे काय आहे? गगनारविंद, आकाशातलं फूल, ख पुष्प, हो ना, आकाशातलं फूल असू शकतं का?
नाही.
नाही. भले आम्ही उदाहरण दिलं की सरोज, सरोज म्हणजे तळ, तळ्यातल्या कमळाप्रमाणे हेही कमळ आहे म्हणून हे सुगंधी आहे. पण हे कमळ असायला ही वस्तू अस्तित्वात आहे का? तीच नाही आहे, ती असिद्ध आहे.
असिद्ध असणं म्हणजे अस्तित्वात नसणं.
नसणं.
असिद्ध होणं म्हणजे सिद्ध न करता येणं, परंतु असिद्ध असणं म्हणजे अस्तित्वातच नसणं.
नसणं.
हा जो पक्ष आहे तो पक्षच मुळात काय नाही आहे, अस्तित्वात नाही.
अस्तित्वात नाही.
ह्याचा उपयोग भरपूर प्रमाणामध्ये बौद्धांशी वाद करताना केलेला आहे. जसं चैत्य, चैत्य म्हणून तुम्ही देता आहात. जर आपला हा धर्म सोडला तर सगळीकडं ना स्मशानाचं फार कौतुक आहे.
हं.
जसं ख्रिश्चन धर्माचं कुठे असतं त्यांचं प्रार्थनास्थळ? चर्च म्हणजे काय आहे?
चर्चमध्ये.
चर्च म्हणजे स्मशान आहे. चर्च स्मशानाच्याच पाशी असतं, स्मशानातच असतं. आतही कुणाचं कुणाचं थडगं असतं, बरोबर आहे ना?
हं.
ते आहे, तेच देवता परमात्म तत्व आहे, हे त्यांचं म्हणणं आहे, ते असिद्ध आहे. तसं बौद्ध विहार जे चैत्य आहे तोही तोच प्रकार आहे. मुस्लिम लोकांचं पण जी आहे मजार किंवा काय म्हणतात मशीद, तिथं पण काय आहे, हेच आहे.
मश
आपल्याकडं समाधीस्थल हा भाग वेगळा आहे, यांची समाधीस्थलं पण नसतात. समाधीस्थल कुणाचं म्हणता येईल? जे संत महात्मे आहेत त्यांचे, यांचे राजे राजवाड्यांचे सुद्धा मशिदी बांधलेल्या आहेत, ती तिथं योग्यताच नाही आहे त्या देवत्वाची, त्याच्यामुळे हे सगळे आश्रयसिद्धाची उदाहरणं म्हणून तिथं येतात.
हं.
असो, ठीक. तर हा झाला आश्रय, सगळ्यात सोपा आहे हा, हो ना. मुळात पक्षच उडवून टाकला, पुढं काही गतीच नाही, म्हणजे हा व्याप्तिज्ञानालाच प्रतिबंधक म्हणायला लागतो. ठीक आहे, पुढे जाऊया.
हं.
स्वरूपासिद्ध हा थोडा अवघड आहे. हां, इथं काय म्हटलं बघा, आश्रयासिद्धो यथा गगनारविंदम सुरभी अरविंदत्वात् सरोजारविंदवत अत्र गगनारविंदम आश्रयः. हां, गगन प्रसिद्ध आहे, अरविंद प्रसिद्ध आहे, पण ह्या दोघांचं एकत्रित गगनाचा आश्रयाने अरविंद हे अप्रसिद्ध, सच नास्ति एव, अस्तित्वातच नाही.
सचना. अरविंद.
ठीक.
हं.
त्यानंतर स्वरूपासिद्ध यथा शब्दो गुणश्चाक्षुषत्वात्. शब्दः गुणः.
बघा हा गंमत इथे.
शब्द हो गुणः चक्षुत्वात्. शब्द डोळ्याने पाहतो असं झालं.
हा शब्दः गुणः चाक्षुषत्वात्. आता इथं काय झालं? गुण
हम्म.
हा आहे साध्य आहे आणि शब्द जो आहे ते काय आहे?
शब्द पक्ष.
इथे पक्ष आहे.
पक्ष हं.
हेतू काय उपन्यस्त केला?
चक्षुत्वात्.
चाक्षुषत्व.
हां.
चाक्षुषत्व म्हणजे काय?
हं.
डोळ्याने दिसणं.
चक्षु दिसणं. हां.
आता शब्द जो आहे तो ध्वन्यात्मक म्हटलेला आहे. तर ध्वन्यात्मक असल्यामुळे शब्द ऐकू जे येतो, ऐकूच येतो ना, दुसरं काही पर्याय नाही शब्दाला.
हम्म. हम्म.
आणि चाक्षुषत्व म्हणजे डोळ्याने दिसणं.
डोळ्याने दिसणं.
मग चाक्षुषत्व हा हेतू जो आहे हाच पक्षाच्या ठिकाणी आहे का?
नाही.
नाही. म्हणजे हे कुठं प्रतिबंधक झालं? तर पक्षधर्मता ज्ञान होऊ शकत नाही.
पक्ष.
पक्षधर्मता ज्ञानाला हे काय होतं? प्रतिबंधक. आश्रयासिद्धही तसाच, कारण पक्षच तिथं समजत नाही. हे पण काय आहे? पक्षधर्मता. पक्षधर्मता म्हणजे काय? हेतूचं पक्षाच्या ठिकाणी असणं म्हणजे पक्षधर्मता. हेच नाहीये, म्हणजे इथंच काय झालं? हे निष्फळ झालं. हा दोष झाला हेतूचा. ठीक,
हम्म.
लक्षात आला हा? यानंतर पुढचा काय येतो? व्याप्यत्वासिद्ध.
व्याप्यत्वासिद्धः.
व्याप्यत्वासिद्धः यथा सोपाधिकः हेतुः व्याप्यत्वासिद्धः. हा कसा आहे व्याप्यत्वासिद्ध हेतू? तर याचं लक्षण म्हणजे सोपाधिक हेतू. हा नेहमी काय असतो? सोपाधिकः म्हणजे उपाधिसहितः, काहीतरी त्याला एक टेकण लागतं.
उपाधी. हम्म.
उपाधी म्हणजे त्याला एक काहीतरी असं एक जोड लागते. तो स्वतः एकटा साध्याच्या सिद्धीपर्यंत जाऊ शकत नाही आणि टेकू घेऊन सुद्धा जाऊ शकत नाही.
नाही.
उदाहरण बघूया याचं. साध्य समानाधिकरण अत्यंताभाव अप्रतियोगित्वं साध्य व्यापकत्वं. ठीक आहे, आता व्यापकत्वाची आत्ता आली व्याख्या. आणि साध्यवन साधन झालं, साधवन्निष्ठ अत्यंताभाव प्रतियोगित्वं साधना व्यापकत्वं यथा पर्वतो धूमवान वह्निमत्वात्. उदाहरण बघूया आपण.
काय उदाहरण घेतलं? पर्वतः
धूमा धूमा
वह्निमान, सॉरी, पर्वतः धूमवान वह्नेः किंवा वह्निमत्वात्, है ना?
धूम धूमवान. हम्म. वह्निमत्वात्.
वह्निमत्वात् म्हणजे वह्नेहेच.
हम्म.
आता आपण मागच्या वेळेला बघितलं की पर्वत इथे काय आहे? पक्ष आहे, धूम साध्य आहे आणि वह्नी काय आहे?
हम्म. साध्य
हेतू आहे.
हेतू.
आता आपण इतक्या वेळ जे बघितलं की व्याप्ती कुणाची कुणाच्या ठिकाणी पाहिजे, तर साध्याची हेतूच्या ठिकाणी पाहिजे.
सा साध्याचे हेतूच्या ठिकाणी ठिकाणी पाहिजे.
आणि जिथं साध्याचा अभाव आहे तिथं हेतू असता कामा नये.
हम्म.
हा जो आहे हेच आपण सव्यभिचाराचं उदाहरण म्हणूनही पाहिलं सुरुवातीला, बरोबर. आता इथे काय जोड देतात? आर्द्रेंधन संयोग, आर्द्रेंधन संयोग किंवा असं म्हणूया आपण हे सगळं मिळून आर्द्रेंधन संयुक्त वह्निमत, आर्द्रेंधन संयुक्त वह्निमत्वात असा आता एक जोड दिली आर्द्रेंधन संयोगाची. आर्द्रेंधन म्हणजे आर्द्र म्हणजे ओलसर, इंधन म्हणजे इंधन.
ओलसर. हम्म.
ओलसर लाकडं आम्ही घातली, त्याच्यामुळे काय झालेलं आहे? धूर आलेला आहे.
हम्म.
मग आम्ही काय करतो? यत्र यत्र आर्द्रेंधन संयोगः
संयोगः तत्र तत्र वह्निः.
तत्र तत्र धूमः, बरोबर.
हां.
यत्र यत्र आर्द्रेंधन संयोगः तत्र तत्र धूमः, परंतु यत्र यत्र वह्निः तत्र तत्र आर्द्रेंधन संयोगः नाही.
नाही.
म्हणजे हा जो आर्द्रेंधन संयोग जो आहे हा याचा व्यापक आहे.
हम्म. हम्म.
यत्र यत्र धूमः तत्र तत्र आर्द्रेंधन संयोगः याचा व्यापक आहे, म्हणजे ह्याची व्याप्ती याच्या ठिकाणी उलटा प्रकार आहे, बरोबर. हा दोष आहे. आणि हा जो उपस्थित केलेला आहे हा उपस्थित केलेला याचा पुन्हा काय आहे, म्हणजे हा या याला व्यापक करू शकत नाही, या अव्यापक म्हणजे काय झाला तो साधन अव्यापक आणि साध्य व्यापक असा झाला.
नाही. हम्म.
म्हणजे हा उपस्थित करूनही काही फायदा नाही.
नाही.
तर हा आहे तो कोणता आहे? व्याप्यत्वा सिद्ध.
व्यापकत्वासिद्ध.
व्याप्यत्व इथं असिद्ध काय झालं? व्याप्यत्व, व्याप्ती असिद्ध झाली, व्याप्ती ही बनूच शकली नाही.
हम्म.
हं?
व्याप्ती ही बनूच शकली नाही आणि त्यामुळे हा काय झाला, कशाला प्रतिबंधक झाला? व्याप्ती नाही बनली म्हणजे व्याप्ती ज्ञानाला.
व्याप्ती ज्ञानाला प्रतिबंध.
ठीक. आता या चार्टमध्ये हेही लक्षात ठेवा की कोणता हेत्वाभास कुठे प्रतिबंधक होतो.
हम्म.
ठीक आहे. तर हा जो आहे हा उपाधिसहित आर्द्रेंधन संयोग हा उपाधी आहे. हा जोडून सुद्धा हा साधना साध्याचा काय होतो, व्यापक होतो, पण साधनाचा अव्यापकच राहतो, साधनाचा व्यापक होऊ शकत नाही.
नाही.
त्यामुळे हा काय झाला, व्याप्यत्वासिद्ध. असे हे असिद्धाचे तीन प्रकार झाले. यानंतर येतो तो बाध. आता याच्यावरती भरपूर विचार आहे इथे, पण हे मला पहिलं सांगितल्याशिवाय मी हे शिकवू शकत नाही. बाधा जायचं पुढे. पुढचं आहे बाध. हे पुसू काय तिन्ही.
हम्म.
बाधाची काय व्याख्या आहे तर यस्य साध्याभावः प्रमाणांतरेण पक्षे निश्चितः.
सहभागिता.
पक्षे निश्चितः. पक्ष कसा पाहिजे? जिथं साध्याचा संदेह पाहिजे. पण इथं मात्र काय होतंय की जो बाध उपस्थित होतो हेतू, तो काय करतो, साध्याच्या अधिकरणात म्हणजे आपलं सॉरी पक्षामध्ये दुसऱ्या प्रमाणाने त्याचा अभावच प्रसिद्ध असतो. उदाहरणार्थ काय घेतलंय बघा, वह्निः
रणुष्ण
अनुष्णः
द्रव्यत्वा
अनुष्णः द्रव्यत्वात् जल, जलवायू काही पण घेऊ शकतो.
द्रव्यत्वा.
हे सगळं आपण कहू. जलाच्या ठिकाणी द्रव्यत्व पण आहे, अनुष्णत्व पण आहे, दोन्ही आहे बघा.
हम्म.
अरे सगळं ठीक आहे, परंतु इथं अनुमानाने आम्ही काय करतोय, अनुष्णत्व म्हणजे उष्णत्वाचा अभाव.
अभाव.
उष्णत्वाचा अभाव आम्ही ज्याच्या ठिकाणी सिद्ध करायला निघालोय तिथं सरळ हात घातल्यावर प्रत्यक्ष प्रमाणाने आम्हाला काय कळतंय, वह्निही उष्ण हा, म्हणजे अनुष्णत्वाचा अभाव हा प्रमाणांतर म्हणजे दुसरं प्रमाण म्हणजे प्रत्यक्ष प्रमाण त्याने इथे सिद्ध होतो आहे.
उष्णः.
तर इथे काय आहे, बाध हेत्वाभास. पहिलंच उडाला, त्रिफळा उडणे म्हणतात तसा प्रकार झाला इथे. इकडं जायची पण अजून आम्हाला गरज लागलीच नाही, इथेच तो काय झाला, आऊट झाला.
पण नंतर त्यांनी द्रव्यवत का म्हणलंय अनुष?
ते सगळं उपस्थित करतात ना, म्हणून तर हेतुवत आभासंते.
हा, कारण द्रव्य पण शीत सांगितलंय.
अनुमानाचा प्रयोग सगळा
द्रव्य हे शीत सांगितलंय ना.
द्रव्य आणि द्रव ह्याच्यात फरक करून, द्रव जे आहे ते जल वगैरे आहे, द्रव्य किती आहेत?
हा. जल. हा. नऊ.
नऊ. त्याच्यामध्ये वन्नी आहे ना, तेज, ते कुठं अनुष्ण आहे?
हा हा. हम्म.
नाही आहे. ठीक आहे. तर इथे काय झालं?
द्रव्य.
साध्याभाव साधकम पक्षे साधकम निश्चितः. मग हा कुठे प्रतिबंधक होतो? तर हा पण व्याप्ती ज्ञानालाच आपण प्रतिबंधक मानू शकतो किंवा डायरेक्ट अनुमितीला प्रतिबंधक, अनुमिती प्रतिबंधक हा होतो.
अनुमिती. हम्म.
अनुमितीच होऊ शकत नाही, कारण दुसऱ्या प्रमाणाने सिद्ध होतो.
हम्म.
अजून एक उदाहरण देतात, त्याच्यातही असेल. आता इथे आपण हे बघितलं प्रत्यक्ष प्रमाण.
हम्म.
कोणत्या प्रमाणाने असिद्ध झालं हे? प्रत्यक्ष प्रमाणाने काय झालं? अनुष्णताचा अभाव पक्षाच्या ठिकाणी सिद्ध आहे.
हम्म.
अजून एक दिलं त्यांनी उदाहरण, नरकपालम, नरकपालः शुचिः. पुढं काय आहे? हेतू काय दिला
नरकपालन सूची नाही इथं कुठे. ह्यामुळे तर नाही.
यांनी दिलं नाही वाटतं ते उष्णत्व. ठीक आहे, असू दे, काही घेऊ शकतो इथे. द्रव्यत्वात घेऊया ह्याच्यासारखं, द्रव्यत्वात जलवत.
हम्म.
ठीक आहे. आता इथे काय होतंय? नरकपाल. नरकपाल म्हणजे काय? माणसाची कवटी ही काय आहे?
हम्म.
पवित्र आहे.
हम्म.
आता इथे हे जे पावित्र्य आहे त्या पावित्र्याचा अभाव आपल्याला आपल्या प ह्याने प्रमाण कोणतं आहे तर शब्द प्रमाण. शब्द प्रमाण म्हणजे वेद.
हम्म.
वेद, स्मृती, पुराण ह्यांनी काय सांगितलंय की माणसाची कवटी ही पवित्र नाही, म्हणजे शुचित्वाचा अभाव हा इथे काय झालेला आहे?
नाही.
निश्चित झालेला आहे.
निषेध झाला.
नुसतं नरकपाल असं नाही. आता आपण ते बोन चायना बोन चायना करून हाडांच्या ह्याच्यावरती प्लेटमध्ये खाणं खातोय आपण, कब्बशी रोजची जी पितो चहा वगैरे, त्याच्यामध्ये सगळं बोन चायना म्हणजे काय आहे, ते पक्ष प्राण्यांच्या हाडांपासून बनवलेलं आहे आणि ते काय म्हणतात, ते पवित्र आहे.
हम्म. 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 हम्म.
पण इथे आम्हाला वेद काय सांगतो, शब्दप्रमाण आहे. त्या शब्दप्रमाणाने काय सिद्ध झालेलं आहे की हे अशुची आहे, हे अशुची आहे. त्यामुळे पूजेच्या ह्याच्यामध्ये किंवा नित्य व्यवहारामध्ये कुठे याचा उपयोग करू नये हे सांगितलेलं आहे. ठीक, म्हणजे इथं शुचित्वाचा अभाव हा शब्द प्रमाणाने काय होतोय, सिद्ध आहे, निश्चित आहे.
सिद्ध आहे.
मग जिथं असं निश्चित आहे तिथं तुम्ही अनुमानाने काहीतरी पटवून द्यायला जाणं हे चुकीचं ठरतं. कारण का, तर तुमचं पहिलंच इथे अनुमितीला प्रतिबंधक होतं. कारण दुसऱ्या प्रमाणाने काय होतंय, सिद्ध होतंय.
सिद्ध होतं.
म्हणजे बघा, प्रत्यक्ष आणि शब्द ही दोन्ही प्रमाणं अनुमानापेक्षा काय दिसतात, स्ट्रॉंग प्रमाणं आहेत, बलवान प्रमाणं आहेत.
स्ट्रॉंग असतं.
ठीक, आणि तुम्ही जे जे काही घेता आहात हेतू म्हणून, ते हेतू तुम्ही साध्य आणि हेतूचा संबंध जो सांगता आहात तो एक तर प्रत्यक्ष प्रमाणावर अवलंबून आहे, नाहीतर शब्द प्रमाणावर अवलंबून आहे.
हम्म. शब्द प्रमाणावर अवलंबून आहे.
ठीक आहे, तर या प्रकारे इथं पण काय झालं की साध्याचा अभाव हा पक्षाच्या ठिकाणी निश्चित आहे.
हम्म.
साध्याचा संशय वगैरे हे भानगडच नाही आहे, अभावच निश्चित आहे. त्यामुळे इथे कोणता हेत्वाभास झाला, बाध नावाचा हेत्वाभास. हा हेत्वाभास कुणाचा झाला? आता बघा, ह्या बिचाऱ्या हेतूचा इथं संबंधही आलेला नाही अजून, यांच्या यांच्यातच झालेलं आहे. परंतु दोषी कोण आहे? हेतू.
हेतू.
म्हणून हा हेत्वाभासच म्हणायचा. का? तर या सगळ्या जो समूह आहे याचा सगळ्याचा म्होरक्या मुख्य कोण आहे? नेता.
हेतू.
त्यामुळे दोष झाला की त्याचाच, चांगला झाला की तोच. ठीक, समजलं? तर इथं हे हेत्वाभास प्रकरण संपतं आणि हेत्वाभास प्रकरण संपलं की इथं अनुमान प्रमाण पण संपलं.
संपतं.
म्हणजे अनुमान प्रमाणामध्ये काय काय आलं, तर काय काय आलं?
अनुमानामध्ये हेतू आणि साध्य, सपक्ष विपक्ष, सन्निकर्ष,
अनुमान म्हणजे काय आहे?
परामर्श.
परामर्श म्हणजे काय आहे? का सांगितलं अनुमान?
अनुमितीच्या साध्यासाठी.
अनुमिती करण.
स करण हां.
शास्त्रीय भाषेतच उत्तर यायला पाहिजे, तिथे दुसरे शब्द तुम्ही साहित्यातले घालून काही उपयोग नाही.
हं.
अनुमितीचं करण म्हणून अनुमान सांगितलं. अनुमानामध्ये अनुमान म्हणजे परामर्श, त्याच्यामध्ये दोन भाग पडतात, एक व्याप्ती आणि दुसरं पक्षधर्मता.
परामर्श. एक व्यापक आणि
व्याप्तीची व्याख्या सांगितली, पक्षधर्मतेची व्याख्या सांगितली, परामर्शाचं लक्षण सांगितलं. ठीक आहे, हे सगळं सांगितलं आणि त्यानंतर सुरू झाले ते हेत्वाभास, हेतूचे दोष. ते पाच प्रकार सांगितले. त्याच्यामध्ये इकडे संव्यभिचाराचे तीन, असिद्धाचे तीन आणि बाकीचे एक एक, हे सगळे याची उदाहरणं सांगितली आणि याची लक्षणं पण प्रत्येकाची सांगितली.
एक एक.
ठीक, एवढा पसारा हा कशाचा आहे? अनुमान प्रमाणाचा आहे.
अनुमान.
ठीक, छान अभ्यास करायचा.